तुमचा इथला परिचय द्या.
सागर बाबू निमगरे, गाव पाऊट, मंगळवेढा, हा सोलापूर जिल्हा.
गाव, तालुका आणि सोलापूर जिल्हा आहे. तर आता आपण हा तुमची नवीन लागवड आहे डाळिंबाची, बरोबर?
हां,
तर काय सांगत होते तुम्ही याच्याबद्दल माहिती?
तुमचे जे soil booster technology टाकायच्या आधी झाडच फुटलं नव्हतं.
Soil booster technology
अच्छा,
ती टाकल्यानंतर झाडाने वाढ घेतली.
आता लागवड करून किती दिवस झाले?
2 महिने झाले,
2 महिने. आणि आपलं खत टाकून?
1 महिना झाला.
तर खत टाकायच्या आधी जो महिन्याचा पिरियड होता लागवडीपासून, तर त्या महिन्यामध्ये काय ग्रोथ होती झाडाची?
झाड काहीच नाही, जागेवर हाय असं
म्हणजे अजिबात डेव्हलपमेंट नव्हती त्याच्यामध्ये.
होतं. झाड फुटलंच नव्हतं झाड.
आणि त्याच्या म्हणजे तेव्हा काही तुम्ही ट्रीटमेंट करत नव्हते का बाकीची?
बाकीची ट्रीटमेंट काय घेतली नव्हती, घेत होतो म्हणजे
हां, बाकीचे खतं काही दुसरे काही रासायनिकमध्ये म्हणा किंवा इतर काही खते वापरले नव्हते का तेव्हा?
त्यावेळेस काय वापरलं.
अच्छा, मग जेव्हापासून खत टाकलं तेव्हापासून तुम्हाला हे फुटवे दिसत आहे.
हा, फुटलं
आणि मुळी.
मुळीचं कसं आहे?
मुलील तर लय येते काय.
उकरा बरं. अरे कोणता कसे खत टाकलेले तुम्ही? रिंग करून टाकले ना?
हा, रिंग टाकले.
हां, कुठं टाकले?
बरं, थोडंसं आणि एकदम हलकं रान आहे ना सर.
उकरा उकरा.
हा.
हे बघा, हे बघा, मुळी निघालेली इकडे तुमच्या बोटाक बघा. खत टाकून आता एकच महिना झालाय ना?
हे खत आहे.
हां, खत आलेलं आहे, बरोबर नाही? आणि काय भागात मुळ्या पण निघालेल्या आहे
हे बघ मूळ. हे बघ, हे आता थोडंसं हे असल्यामुळं तुटते मूळ.
एक. आणि खडोर रान आहे ना, बरोबर की नाही? म्हणजे तुम्हाला एका महिन्यात झाडामध्ये किती फरक वाटला तरी?
थोडं बसल्यामुळे
उंचीमध्ये डबल झाला का ते हाय तेवढाच राहिला?
उंची वाढली नाही.
वाढली ना? आणि झाडाचे शायनिंग वगैरे कशी वाटते?
झाडाची आणि पण वाढली.
थोडं पाणी सोडला नाही का तुम्ही? पाणी सोडता होते.
पाणी किती दिवसाला सोडताय?
पाणी आता सोडणार पावसामुळे नाही, एक दिवस आड चालू 15 मिनिट.
असं पाणी सोडा, ते काय रान आपलं ना
आता रान वाढलं ना वरलं,
हे सर, मुळी मुळी
हलके. हां बघा
हे
मुळी थोडं
सर,
बघा, ही मुळी, हे बघा, खतात ही मुळी आलेली.
पाणी इकडे सोडल्यामुळे इकडे आलं नाही पाणी.
बरोबर.
आता काय करा सर, बरं का, आपले 2 महिने झाले बरोबर.
कमी सोडलं ना पाणी तुम्ही.
त्याच्यानंतर 3-3 महिन्यांनी ना थोडं ड्रिपर तुम्ही अंतर वाढवत जा.
थोडं थोडं लांब घेत जायचं.
असं आता ही कमीत कमी ह्या अंतरावर ड्रिपर तुमचा अजून 1 महिन्याने आलं पाहिजे इथपर्यंत इथं.
हा,
आणि डोस टाकताना सुद्धा ह्याच मापात टाकायचा. म्हणजे झाडाचा विस्तार आहे ना, आता झाडाचा विस्तार ह्या मापात आहे समजा, तर तेवढ्याच मापात रिंग आली पाहिजे आणि त्या रिंगमध्ये तुमचा डोस आला पाहिजे.
हे इथून जे काय बदल आहे ते डोस टाकल्यावर झाला.
त्याला एक खोडचं नियोजन काय करावं लागेल का?
हो, करावं लागेल त्याला. आपण वेळोवेळी होऊ द्या. आता एक तर तुमचं आंतरपीक आहे, तूर केलेली आहे, बरोबर नाही? या तुरीमुळे या झाडांना खूप मोठा फरक पडलाय, मार बसलाय त्याला,
म्हणजे पाहिजे तेवढं हे काय म्हणतो सूर्यप्रकाश आणि जी हवा भेटायला पाहिजे.
मार म्हणजे मी झाकूनच गेले सर, झाकून ते भेटतच नाही, सूर्यप्रकाश नाही त्याला सर,
बरोबर.
बरोबर.
पूर्ण सावली आहे त्याला.
आणि काय होतं, शक्यतो जर डाळिंबाग करायचा असेल तर शक्यतो आंतरपीक हे छोटे असावी त्या झाडांपेक्षा, नाही तर न केलेली
कांदा
कांदा, शेंगा.
चांगली असावी, बरोबर नाही?
शेंगा नाही चालत मला.
छोटे जर आंतरपीक जर असेल तर डाळिंबावरती त्याचा परिणाम होत नाही, आणि जर मोठे असले तर असा परिणाम होतो.
कांदा शेंगाला गाठी असते.
तरी आता दर महिन्याला आपण दर 2 महिन्याने 3 महिन्याने याला आपला SBTचा डोस भरला तरी फरक पडेल.
जे म्हणजे साईडला आहे जे मोकळीच्या याच्यामध्ये त्याची डेव्हलपमेंट चांगली आहे बघा.
मोकळीचं झाड झाड
हे बघा, इथं बघा आता इथं आता हे जे झाड आहे आणि ते झाड आहे दोन्हीमध्ये बराच मोठा फरक आहे ना, कारण हे मोकळ्या याच्यात याला वसवा नाही कोणाच्या याचा, बरोबर नाही, आणि त्याला वसवा झालेला आहे, बरोबर नाही. तर शेतकऱ्यांना जर नवीन लागवड करायचं असेल आणि तुमच्या कुणच हे ऐकायचं असेल तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
8390851084.
किशोर सर, आता तुम्ही SBTचं जे काम करताय मार्गदर्शनाचं, तर ऑफिस नंबर एकदा तुम्ही द्या.
7643912727.
ओके सर, सर्वांचं धन्यवाद.